मित्रांनो, हे जे पक्षी दिसत आहे तुम्हाला स्क्रीनमध्ये, हे आहे आपले रोहित फ्लेमिंगो पक्षी. आणि मी सध्या आलेलो आहे खेळणा प्रोजेक्ट पालोद. बघून घ्या, असं निसर्गरम्य छान हा सुंदर खेळणा प्रोजेक्ट आहे. आणि इथे मी आलेलो आहे पक्षी निरीक्षणाकरता. मी आता तुम्हाला वकील पक्षी दाखवतो. वकील पक्षी याच्याकरता म्हणतो त्याला की त्याचा ब्लॅक कोट सारखा पूर्ण पेहराव आहे, व्हाईट शर्ट समोर. आणि हा बघून घ्या वकील. अशा निसर्गरम्य वातावरणात माझं पक्षी निरीक्षण चालू आहे. मित्रांनो, माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे, कृपया त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. असेच सुंदर पक्ष्यांची मी माहिती तुम्हाला देत राहील. एक दिवस तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात जगा आणि जीवनाचा आनंद घ्या. हा पक्षी उडतोय तर पंखाचा आवाज इथपर्यंत आला मला आता. मित्रांनो, अशा पद्धतीने माझं पक्षी निरीक्षण चालू आहे आणि मी सध्या आलेलो आहे खेळणा प्रोजेक्ट पालोद या गावावर.